आपल्या शाळेत विज्ञान प्रदर्शन आहे तर कोणी काय काय बनवून आणलंय?
बनवायला जाऊ चला.
चला.
काय ना बनवलं, चला आता बनवा.
आपण काहीच नाही बनवलंय, चला.
अरे काय बनवलं तुम्ही?
ही बघा, ही ज्वालामुखी बनवली आहे मी.
हा.
आणि अशी फुटते.
कशी कशी?
अशी ही बघा.
हा.
देशी जुगाड. ही लायबन ठेवू आम्ही उद्या. नक्की ना?
हा, ठेव ठेव. हा, चालेल.
चालेल चालेल.
हळवे सर, तुम्ही हे काय बनवलात?
तर मी आता दुर्बीण बनवले. इच्छाने आपण आहे ना इथून ते राजस्थानपर्यंत आपण इच्छा या दुर्बीणने बघू शकतो. तर आता राजस्थानमध्ये उंट पाणी पिते, मला असा हा दृश्य आलेला आहे डोळ्यासमोर. तर आता राजस्थानमधून आपल्या इकडं आले गाडी. तर आता मला सुंदरी मॅडम दिसल्यात.
आया.
सुंदरी मॅडम गेल्यात गटरमध्ये.
कुठं?
तर माझा प्रोजेक्ट आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि
सर, खंबा पाहिजे का? हलवे सर, एक घ्या घ्या, पॅक मारा.
नको ना.
एक पॅक माझा घ्या. हो सर, घ्या उचला.
हो सर, घ्या.
आपलाच आहे.
अरे आपलाच आहे, घ्या.
तू बादशाह आहेस तर तू कडकच आहे.
घ्या एक पॅक घ्या. अरे घ्या, आमच्या इथे जाम कंपनी आहे, एक घ्या, एक दोन पण पॅक घ्या. पिया. मी दाढी आणलाय स्पेशल आणले. आमच्या पप्पांचा जाम मोठा हा बिझनेस आहे, म्हणून मी दोन खंबे चोरून आणलेले आहेत. सर, माझे पप्पा डॉन आहेत, माझा पहिला नंबर आला पाहिजे. तुमच्यासाठी स्पेशल दारू आणले मी. खंबा, दोन खंबे किती मोठे आहेत आमची तर लाईन आहे खंब्यांची. आमच्या दुकान आहे, रोज पाच पाच उडवतं.
ड्रिल मशीन कशी वापरतात ती तुम्हाला दाखवते. अशी काढतात आणि अशी घालतात आणि असं बटन असं ऑन करतात आणि परत असं हे करतात. मी आज आणलेले आहे ड्रिल मशीन. तुम्हाला घरासाठी काय पाहिजे असेल तर कामं विमाला लागली तर माझ्या इथे घेऊन जाऊ शकता.
तुम्हाला काय आजार बिजार झालाय पाहिजे ते न्या. अशी इथून अशी बंद करायची, त्याचं टेन्शन पण नाही. इथून पाठवून काम करतो आता बस सर.
ए, थांब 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 थांब, तू काय त्याच्यात मुतलास?
बोल. नाही, तू मुतलास का त्याच्यात?
मग दिसते बघ कसा.
आवडली असेल तर तुम्ही लाईक,
तुम्हाला ही आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब
लाईक कर.
सबस्क्राईब आणि शेअर करा.
करा.